मोदींच्या मिशन 200 रॅलीला आजपासून खरं तर सुरुवात झालेली आहे. 2014 प्रमाणेच मोदींनी उत्तर प्रदेशातल्या मेरठपासून प्रचाराचा श्री गणेशा केलेला आहे आणि येणाऱ्या सभांमधला प्रचार नेमका कशा प्रकारचा असेल याची झलक या सभेमधून दिसलेली आहे. विरोधकांवर मोदी कशा प्रकारे तुटून पडलेत आणि तुटून पडणार आहेत ते देखील पाहूयात या रिपोर्टमधून.
प्रचाराच्या पहिल्या रॅलीत मोदींचा हल्लाबोल.
हिसाब होगा, सबका होगा, बारी बारी से होगा.
राहुल गांधींच्या पैसे देण्याच्या योजनेवर टीकास्त्र.
जो लोग अरे गरीबों का बैंक का खाता 70 साल तक नहीं खुलवा पाए, वो कहते तुम्हारे खाते में पैसे डालेंगे.
एअर स्ट्राईकचे पुरावे मागणाऱ्यांचाही समाचार.
क्या क्या हमें सबूत चाहिए कि हमें सपूत चाहिए?
तर प्रचार सभेच्या मेरठमधल्या पहिल्याच रॅलीत मोदींनी विरोधकांचा चांगलाच हिशोब घेतला. सत्तेत आल्यास खात्यात पैसे टाकण्याच्या केलेल्या घोषणेवरून राहुल गांधींना आशा आहे, पण मोदींनी यावरून जोरदार पलटवार केला.
मैं आपको यहां वायदा कर रहा हूं, न्याय होगा. 20% परिवारों को, 20% परिवारों को साल का 72,000 रुपए मिलेगा.
जो लोग अरे गरीबों का बैंक का खाता 70 साल तक नहीं खुलवा पाए, वो कहते तुम्हारे खाते में पैसे डालेंगे. कोई भरोसा करेगा क्या? अरे जो खाता नहीं खुलवा सकता है वो खाते में डाल सकता है क्या?
मिशन शक्तीच्या घोषणेनंतर राहुल गांधींनी केलेल्या ट्विटवरूनही मोदींनी चिमटा काढलाय.
ये सेट शब्द थिएटर में बड़ा कॉमन होता है, बार बार सुनाई देता है. कुछ बुद्धिमान लोग ऐसे हैं, जब कल मैं ए सेट की बात करता था तो कंफ्यूज हो गए, समझे कि मैं थिएटर के सेट की बात कर रहा हूं. हम ऐसे बुद्धिमान लोगों पर रोए हैं, हंसे.
त्यातच एअर स्ट्राईकवरून विरोधकांकडून मागितले जाणारे पुरावे असो की मग नुकतंच अंतराळातलं मिशन शक्ती मोहीम, सर्वच मुद्द्यांवर मोदी विरोधकांवर तुटून पडले.
जमीन हो, आसमान हो या फिर अंतरिक्ष, सर्जिकल स्ट्राइक का साहस आपके इस चौकीदार की सरकार ने दिखाया है.
ये सारे महामिलावटी लोग आज कौन पाकिस्तान में ज्यादा पॉपुलर होगा, कौन पाकिस्तान में हीरो बनेगा, इसकी स्पर्धा में लग गए हैं। मेरे प्यारे देशवासियों, मैं 130 करोड़ देशवासियों से पूछना चाहता हूं, क्या हमें सबूत चाहिए कि हमें सपूत चाहिए? मेरे देश के सपूत, यही मेरे देश का सबसे बड़ा सबूत है। जो सबूत मांगते हैं वो सपूत को ललकारते हैं। और मैंने आपको ये भी कहा था कि जो काम किया है उसका हिसाब भी दूंगा, और हां, अपना हिसाब दूंगा, साथ साथ दूसरों का हिसाब भी लूंगा।
विशेष म्हणजे सर्जिकल स्ट्राईकचा उल्लेख करून मोदींनी पुन्हा जवान आणि वैज्ञानिकांचं श्रेय घेण्याचा प्रयत्न केलाय. तर मोदींच्या एवढ्या टीकेनंतर पलटवारही सुरू झालाय.
काँग्रेसच्या आघाडीच्या सरकारला नक्कीच NDAपेक्षा अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती आहे. त्यामुळे राहुल गांधींनी जी काही योजना डिक्लेअर केली आहे, अनाऊन्स केलेली आहे, ती लोकांच्या हिताची आहे, सामान्य वर्गाला दिलासा देणारी आहे. आणि त्यामुळे मोदींनी त्याची दखल घेतली याचा अर्थ असा आहे की त्यांना या निर्णयामुळे त्याचे दावे धडाडलेले आहेत, म्हणून त्यांना वाटते की या योजनेचा फटका त्यांना बसू शकतो, म्हणून टीका करायला सुरुवात केली.
आव्हान पुन्हा सत्ता मिळवण्याचं आहे. मग भाजप असो, काँग्रेस की अघोषित तिसऱ्या आघाडीचे नेते, आरोप झाला की प्रत्युत्तरही मिळणारच. मोदींनी त्याची झलक दाखवून दिली आहे. ब्युरो रिपोर्टसह पंकज बनारकर, tv9 Marathi.
मोदींनी पहिल्याच दिवशी 3 सभा घेतल्या आणि विशेष म्हणजे भाजपचा रॅलीवर जोर असणारच आहे. देशभरामध्ये भाजपच्या जवळपास 1000 सभा होणार आहेत. एकटे मोदी या ठिकाणी 200 पेक्षा अधिक सभा घेणार आहेत असंही कळतं. यामध्ये उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल यावर मोदींचं जरा जास्त लक्ष असेल. भाजपचं सगळ्यात मोठं लक्ष असणार आहे. महाराष्ट्रामध्ये 1 एप्रिलला पहिली सभा मोदींची वर्ध्यामध्ये होणार आहे. सभेद्वारे 543 पैकी 500 जागांवर प्रभाव पाडण्याचा प्रयत्न नक्कीच केला जाईल.
की गेल्याही लोकसभेमध्ये देशभरामध्ये मोदींनी 200 सभा घेतल्या होत्या. याही वेळा ते देशभरामध्ये 200 पेक्षा जास्त सभा घेणार आहेत. किंबहुना काही सभांची सुरुवात त्यांनी गेल्या महिन्याभरातच केली आहे. महाराष्ट्रातली पहिली प्रचार सभा त्यांची 1 तारखेला वर्ध्याला आहे.
बारामती आणि पंढरपूर अशा दोन सभा आम्ही त्यांच्याकडे मागितलेल्या आहेत. बारामतीची सभेमुळे आम्हाला बारामती लोकसभेला मदत होईल आणि पंढरपूरच्या सभेमुळे आम्हाला सोलापूर आणि माढ्याला मदत होईल. आणि मला असं वाटतं की ते हो म्हणतील. आणि एक विक्रमी सभा, जसं कोल्हापूरला परवा आम्ही उद्धवजींची आणि देवेंद्रजींची अतिशय विक्रमी सभा केली, अशी एक विक्रमी सभा करण्याचा आमचा विचार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.